आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. काय आहे दीप अमावस्येचं महत्त्व? चला तर मग पाहूया. हाच तो खास दिवस जेव्हा घरातले सगळे दिवे एकत्र आणले जातात, स्वच्छ धुतले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. त्या दिवशी दिवे दूध पाण्यानं धुवून देवापुढे पाटावर लाल वस्त्र अंथरून मांडले जातात. दिवे प्रज्वलित करून आघाडा, दुर्वा, पिवळी फुले अर्पण करून देवासोबत दिव्यांची पूजा केली जाते. दुर्वा वंशवृद्धीचं प्रतीक म्हणून नक्की अर्पण करा. याच दिवशी घरातील मुलाबाळांचं औक्षण केलं जातं. तोच तर वंशाचा दिवा. आजच्या काळात मुलगा की मुलगी याचा भेद न ठेवता प्रत्येक बालक बालिकेचे औक्षण करावे. दिव्यांभोवती रांगोळी काढावी. देवापुढे पक्वान्नांचा नैवेद्य अर्पण करा आणि म्हणावं, दीप सूर्याग्नी रूपस्त्वम तेजसाम तेज उत्तमम गृहाणमत्कृताम पूजाम सर्व काम प्रदोभव. या मंत्राचा अर्थ, हे तेजस्वी दीप, माझी पूजा स्वीकार आणि सर्व इच्छा पूर्ण कर. आषाढ अमावस्या, वंशवृद्धी आणि तेजाचा पवित्र उत्सव. असेच धर्मशास्त्र समजण्यासाठी Nityakarmakand या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा.